मंडळी, मुंबई उपनगरीय रेल्वेला मुंबईची जीवनरेखा म्हणलं जातं, कारण मुंबईच्या दैनंदिन जीवनात, अर्थव्यवस्थेत ही रेल्वे मोलाची भूमिका बजावते. मुंबईतील दररोज पंच्याहत्तर लाखाहून अधिक माणसं या रेल्वेने म्हणजे या लोकल ट्रेनने प्रवास करतात. मुंबईतील कर्मचारी, व्यावसायिक, विद्यार्थी या लोकांना स्वस्त आणि जलद प्रवास करण्याचा हा एक पर्याय आहे. ही लोकल ट्रेन मुंबईच्या वेगवान जीवनशैलीचं एक प्रतीक आहे. अहो, ही जर लोकल ट्रेन थांबली तर अख्खी मुंबई ठप्प होईल. आज मुंबईची परिस्थिती अशी आहे की मुंबईच्या लोकसंख्येच्या कॅपॅसिटीपेक्षा मुंबईत तिप्पट लोकसंख्या आहे. या लोकसंख्येच्या प्रमाणात लोकल ट्रेनची संख्या अपुरी आहे. जो पीक हवर आहे सात ते अकरा आणि पाच ते नऊ यावेळी लोकल ट्रेनमध्ये प्रवासी प्रवास करताना एकमेकांच्या उरावरती चढतात. दोन हजार सतराला फडणवीस साहेब बोललेले की आम्ही एक कोटीपेक्षा जास्त प्रवासी लोकल ट्रेनमध्ये प्रवास करतील अशी कॅपॅसिटीची आम्ही लोकल ट्रेन तयार करणार आहोत.
सत्तर लाख प्रवासी सबर्बन रेल्वेनी, सत्तर लाख प्रवासी मेट्रोनी आणि या सबर्बन रेल्वेच्या वर देखील एक एलिव्हेटेड कॉरिडॉर करतोय. रेल्वेवर रेल्वे चालेल, पुलावरनं ती रेल्वे जाईल आणि आपलं छत्रपती शिवाजी टर्मिनस पासनं पनवेल पर्यंत आणि या ठिकाणी आपलं जे चर्चगेट स्टेशन आहे तिथनं विरारपर्यंत एलिव्हेटेड कॉरिडॉर तयार करू. म्हणजे हे जे सबर्बन रेल्वे आहे त्याची कॅपॅसिटी जी सत्तर लाख आहे त्यात जे धक्के खावे लागतात ती देखील पस्तीस लाखांनी अजून वाढेल. आणि म्हणून या पुढच्या पाच वर्षामध्ये एक कोटीपेक्षा जास्त प्रवासी पा-, प्रवास करू शकतील एवढी कॅपॅसिटी तयार केल्यानंतर खऱ्या अर्थानं कोणालाही रेल्वेमध्ये धक्के खावे लागणार नाही, शांतपणे त्या ठिकाणी प्रवास करता येईल. पण एवढंच करून आम्ही थांबणार नाही, या सगळ्याचं इंटिग्रेशन आम्ही
फडणवीस साहेब, हीच का ती लोकल ट्रेनची सिस्टीम तुम्ही तयार केलीत? ऑक्टोबर दोन हजार चोवीसला कल्याणमध्ये लोकल ट्रेन ट्रॅकवरून खाली आली. सुदैवानं या घटनेत एकही जीवितहानी झाली नाही. मात्र नऊ तारखेला लोकल ट्रेनमधून चार लोक खाली पडून मेली. थोडक्यात नुसतं बोलून भाषणं ठोकून विकास होत नाही. तुम्हाला जर कोणी विकासाच्या मुद्द्यावरून काही विचारलं तर तुम्ही तुमच्या नाकर्तेपणाचं खापर इंग्रजांवरती फोडणार, काँग्रेसवरती फोडणार किंवा नेहरूंवरती फोडणार. फडणवीस साहेब, तुम्ही सांगा, सर्वसामान्य माणसांचा जीव एवढा स्वस्त आलाय का? गेली अकरा वर्ष झालं तुम्ही सत्तेत आहात. सर्वसामान्य जनता टॅक्स भरते, त्या टॅक्सच्या पैशावरती तुमचं खाणं पिणं भागतं, तुमचं विदेशी दौरे होतात, तुमच्या प्रचाराच्या सभा होतात, तुमचं मानधन भागतं. परिणामी सर्वसामान्यांना सेफ्टी देणं हे तुमचं काम आहे. आम्ही फक्त कॉमन मॅनच्या नावाखाली या देशात फक्त एवढ्यासाठी जगायचं की उद्या होर्डिंग कोसळून पडून मेल्यावर, ब्रिज कोसळून पडून मेल्यावर किंवा कुठं ट्रेनमध्ये असं मेल्यावर मेलेल्यांचा डेटा तुम्हाला मिळावा म्हणून एक आकडा आम्ही आहोत.